OPEC+ चा भारताला झटका, कच्च्या तेलाचं उत्पादन वाढीचा वेग रोखला, देशात महागाईची नवी लाट येणार का? जागतिक बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती आणि पुरवठा नियंत्रित करणाऱ्या OPEC+ या संघटनेने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्याचा थेट परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवर आणि तुमच्या आमच्या स्वयंपाकघरावर होणार आहे. येत्या काळात पेट्रोल, डिझेल आणि घरगुती गॅसचे दर पुन्हा वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे हा निर्णय अशा वेळी आला आहे जेव्हा जागतिक स्तरावर तेलाची मागणी वाढत आहे. OPEC प्लसने डिसेंबरमध्ये उत्पादन वाढवण्याचा देखावा केला असला तरी 2026च्या पहिल्या तिमाहीत म्हणजेच जानेवारी ते मार्च उत्पादन वाढीच्या वेगाला लगाम घालण्याचा घेतलेला निर्णय भारतासाठी मोठी आर्थिक अग्निपरीक्षा ठरू शकतो. चला, या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती, यामागे दडलेले राजकारण आणि भारताचे तेल धोरण किती प्रभावी आहे याचा आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. OPEC प्लसच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत रशियासह 8 प्रमुख देशांनी सहभाग घेतला आणि 2 महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. सर्वप्रथम डिसेंबर 2025 साठी वाढ. डिसेंबर महिन्यात कच्च्या तेलाचे उत्पादन प्रतिदिन 1,37,000 बॅरलने वाढवले जाईल. ही वाढ नाममात्र आणि जागतिक मागणीच्या तुलनेत अत्यंत छोटी आहे. मग द्वितीय 2026 मध्ये ब्रेक. सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे 2026च्या पहिल्या तिमाहीत म्हणजेच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तेल उत्पादन वाढवण्याची गती थांबवली जाईल. आता जरा भारतावर होणारा याचे थेट परिणाम जाणून घेऊया. सर्वप्रथम इंधन दरवाढ. भारत आपल्या गरजेच्या 85%हून अधिक तेल आयात करतो. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या किमती वाढल्यास त्याचा थेट फटका देशातील पेट्रोल, डिझेल आणि स्वयंपाकाच्या गॅसच्या म्हणजेच LPGच्या दरांना बसेल. मग महागाईचा स्फोट. इंधन महाग झाल्यामुळे वाहतूक खर्च वाढेल आणि याचा परिणाम जीवनावश्यक वस्तूंच्या किमतींवर होईल, ज्यामुळे महागाई वाढेल. मग रुपया कमकुवत होणार. कच्च्या तेलाच्या भारताला अधिक डॉलर खर्च करावे लागतील, ज्यामुळे देशाचा आयात खर्च वाढेल. डॉलरच्या मागणीत वाढ झाल्याने भारतीय रुपया डॉलरच्या तुलनेत कमकुवत होऊ शकतो. मग रशियन तेलाची सवलत धोक्यात. जागतिक किमती वाढल्यास युक्रेन युद्धामुळे भारताला रशियाकडून मिळत असलेली स्वस्त तेलाची सवलत कमी होण्याची किंवा संपुष्टात येण्याची भीती आहे. चला तर जाणूया OPEC+ म्हणजे काय. ओपेक म्हणजे Organisation of the Petroleum Exporting Countries. खनिज तेल उत्पादक आणि निर्यातदार देशांची ही मूळ संघटना आहे, ज्यात सध्या 13 सदस्य देश आहे. उदाहरणार्थ Saudi Arabia, Iran, UAE, Kuwait.
यांचे काम आहे सदस्य देशांच्या पेट्रोलियम धोरणांमध्ये समन्वय साधणे, जागतिक तेल बाजारात स्थैर्य राखणे आणि उत्पादकांना स्थिर उत्पन्न मिळावे यासाठी तेलाच्या किमतीत नियंत्रित करणे हे ओपेकचे मुख्य काम आहे. ओपेकचे विस्तारित स्वरूप म्हणजे OPEC+. यात ओपेक सदस्य देश आणि गैर ओपेक तेल उत्पादक देशांचा उदाहरण रशिया, मेक्सिको, कझाकिस्तान समावेश आहे. हा गट आता जगातील सुमारे 40% पेक्षा जास्त कच्च्या तेलाचे उत्पादन नियंत्रित करतो आणि किमतीवर प्रचंड प्रभाव टाकतो. जागतिक तेलाच्या अस्थिर बाजारात भारताने ऊर्जा सुरक्षेसाठी जो समन्वय साधला आहे त्याचे विश्लेषण करणे महत्त्वाचे आहे. भारताने सर्वात मोठे यश स्रोतांचे विविधीकरण करण्यात मिळवले आहे. युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर भारताने पाश्चात्य देशांच्या विरोधाला न जुमानता रशियाकडून मोठ्या प्रमाणात तेल आयात सुरू ठेवली. यामुळे देशाला अनेक महिने स्वस्त दरात तेल मिळाले आणि देशाची 22,000 कोटी रुपयांहून अधिक बचत झाली. तसेच भारताने इस्रायल, अमेरिका आणि इतर देशांकडूनही तेल खरेदी करून केवळ मध्य पूर्वेवरील अवलंबित्व कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. या व्यतिरिक्त सरकारने रणनीतिक राखीव साठा म्हणजेच स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह तयार करून भविष्यातील धक्क्यांसाठी तयारी केली आहे. सर्वात मोठे अपयश हे आहे की भारताचे स्वतःचे उत्पादन फारसे वाढलेले नाही. आपली 85%हून अधिक गरज आयात करण्यावर अवलंबून आहे. हे आत्मनिर्भरतेच्या दृष्टीने मोठे आव्हान आहे. सरकार हरित ऊर्जेवर भर देत असली तरी सध्याची मागणी पूर्ण करण्यासाठी तेलावरची निर्भरता त्वरित कमी होणे शक्य नाही. थोडक्यात, सध्याचे धोरण आंतरराष्ट्रीय बाजारातील धक्क्यांना तोंड देण्यासाठी कुशल मुत्सद्देगिरी आणि सवलतीचा फायदा घेणे यावर आधारित आहे, पण दीर्घकाळात तेलावरचे अवलंबित्व कमी करणे गरजेचे आहे. OPEC प्लसच्या या निर्णयावर देशांतर्गत राजकारणात नेहमीप्रमाणेच टीका टिप्पणी सुरू झाली आहे. सत्ताधारी पक्षाचे नेते यावर सावध भूमिका घेतात. ते सामान्यतः आंतरराष्ट्रीय घडामोडींना दरवाढीसाठी जबाबदार ठरतात आणि आश्वासन देतात की गरज पडल्यास सरकार इंधनावरील कर कपात करून जनतेला दिलासा देईल. त्यांचा मुख्य भर हा असतो की विरोधी पक्षांनी केवळ टीका न करता त्यांनी राज्य सरकारमध्ये असलेल्या करांमध्ये कपात करावी. विरोधी पक्ष मात्र या दरवाढीसाठी केंद्र सरकारला जबाबदार धरतात. काँग्रेस नेते राहुल गांधी किंवा इतर प्रादेशिक पक्षांचे नेते म्हणतात की जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात दर कमी होतो तेव्हा सरकार फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचवत नाही. उलट जेव्हा दर वाढतात तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजाराचे कारण पुढे केले जाते. ते याला सरकारने जनतेची लूट संबोधून चुकीच्या आर्थिक धोरणांमुळे सामान्य माणसांचे कंबरडे मोडले जात असल्याची टीका केली आहे.
यावरून हे स्पष्ट होते की जेव्हा जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाचे दर वाढतात, तेव्हा केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये जबाबदारी ढकलण्याचा खेळ सुरू होतो. OPEC प्लसच्या या निर्णयामुळे आगामी काळात भारतीय अर्थव्यवस्थेवर निश्चितच दबाव वाढणार आहे. कच्च्या तेलाच्या किमती वाढल्यास महागाईचा धोका वाढतो आणि देशाची आर्थिक स्थिरता धोक्यात येते. सध्या भारताची तेल मुत्सद्देगिरी रशियासारख्या मित्रांकडून स्वस्त तेल मिळवण्यात यशस्वी ठरली असली तरी OPEC प्लसच्या निर्णयापुढे ती किती काळ टिकेल हा खरा प्रश्न आहे. आता सरकार पेट्रोल डिझेलच्या दरात कपात करून जनतेला गिफ्ट देणार की दरवाढीचा भार सहन करण्यास लावणार, यावर पुढील राजकीय दिशा ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.